ऑफिसला जातो तेव्हा मी वैतागतो बाईक चालवताना. ठरवलं होतं की नाही रागवायचं, चल प्रत्येकाला घाई असते आयुष्यात आणि कदाचित हाच तो माणूस आहे ज्याला घाई आहे. काल असं झालं की मी एकाला सुनावलं, कारण तो अचानक वळला आणि त्याने गाडी पार्क केली.
हं. हं, हं, हं.
<laughs> आम्ही तरी त्याला शिव्या वगैरे नाही घातल्या, त्याला फक्त बोललो की बाबा काय करतोय, इंडिकेटर ते काहीतरी ठोकशील कोणाला.
हं, हं, हं.
तो पण सॉरी वगैरे बोलला. मग बोललो की ठीक आहे, असं असेल तर चांगलं वाटतं की समोरच्याने पण चूक मान्य केली.
हरकत नाही.
एकदा असं झालं होतं, एक जण असा अचानक बाईक घेऊन आला आणि मी त्याला बोललो, अरे भाई बघ, तर तो उलटा मलाच बोलला की बघतोय ना. मी बोललो, अरे हा काय ॲटिट्यूड आहे की जर चूक तुझी आहे तर मान्य तरी कर माणसा.
हं.
पण मग बोललो की जाऊ दे, की आपण किती लोकांशी भांडत बसणार रस्त्यावर.
बहुतेक लोकांना नसतं करायचं. मी याला ओळखत नाही. हा याच्यासमोर माझा अहंकार दुखावला काय सुखावला काय मला नाही फरक पडत.
हम्म.
हे जेव्हा मी लक्षात घेतलं की अनोळखी माणसाशी भांडताना आपण चिडण्यात काही अर्थ नसतो, आपण शांत राहायला हवं.
हम्म.
तो साक्षात्कार जेव्हा मला झाला आणि त्यानुसार मग मी वागायला लागलो. एकतर माझे वाद कमी झाले, मुळात प्रमाणच कमी झालं, कारण आपण स्वतःहून सुद्धा वाद घालायला कधी कधी सुरुवात करतो ना. समजा वाद सुरू झालाच, त्याचं स्वरूप बदललं आणि ते खूप असं शांत पातळीवर राहिलं, म्हणजे अगदी समोरचा सुद्धा जरी आकांड तांडव करत असेल, आपण शांत राहिल्यावर त्यालाही आपल्या पातळीवर यावं लागतं.
अच्छा. हम्म. बरोबर. तू जर आरडाओरडा करत नसेल तर समोरचा पण तुझ्याच पातळीवर येऊन बोलायला लागतो.
खजील होतो तो.
मुळात बोलताना असं होतं की तू ओरडतोयस तर मग समोरचा पण ओरडतो, कारण आपण दोघं एकमेकांच्या लेवलला येतो ना.
हम्म. हो. बरोबर.